शुभ सकाळ मित्रांनो. चहा चपातीचा नाश्ता केला. कसं आहे, संपलं ना आपल्या शंकरपाळ्या. चालू झाली चहा चपाती. नाचणारा जोर, पैशाचा जोर संपला सगळा. घरातलं प्यायचं पाणी संपलं होतं. मी आणि पप्पा निघालो होतो आणाय. पप्पांना फिल्टरच्या प्लॅन्टपाशी सोडलं आणि पप्पांना म्हणलं मी पाचच मिनिटात आलो गाडीत पेट्रोल टाकून, नाहीतर वालीच्या गोण्या आपल्याला डोक्यावर आणायला लागतील. मी आलो होतो इकडं बावाचा डबा द्यायला. एका दगडात तीन पक्षी मारले. मग काय बावाचा डबा दिला गेटावरती. इथं अंबानीचं प्रोडक्ट बनतंय कॅम्पा. गाडीत पेट्रोल टाकस तोवर आणि बावाचा डबा देस तोवर पप्पांचं इकडं पाणी भरून झालं होतं. घरी आल्यानंतर लगेच गोळ्या औषधं खाल्ले. आता हे कडू आहे पण सत्य आहे बरं का. जेव्हा दवाखान्याला पैसे जातात ना, घरचे म्हणतात तू पोटभर जेवत नाही, पोटभर खात नाही. हे प्रत्येकाला कारण असतं बरं का. मी आणि पप्पा निघालो होतो वाल तोडायला. वाल काय आमचा माल मोडल्याशिवाय सोडत नाही. गाडीला सावलीला लावली आणि मी निघालो चालत वावरात. आपलं रस्तं काय अजून नीट नाही झालं, त्याच्यामुळे आपण काय रिस्क घेत नाही. मी आणि पप्पा वावरात आल्यानंतर आम्हाला लागलं काम, कारण का आमच्या वालीची एक बाजू ढासळली होती वाऱ्यात. कसं आहे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. आत्ता मला कळालं, ज्या माणसांचं नुकसान होतं ना त्याला कसं होत असं. लय आदाबलं पण काय जुळलंच नाही. मग पप्पाला म्हणलं द्या विषय सोडून आपलं घ्या तोडायला. आपली कमरेला पिशवी बांधली आणि चलो म्हणलं. पप्पांना म्हणलं काय लोकांच्या फडची फड जाता, एवढं काय टेन्शन घेता. आलेली बघ असं असावी साजन, नशिबात असन ते होणारच आहे. आपलं हाय त्या शेंगा तरी तोडून घ्या. माझी एक बादली भरली होती, मी निघालो होतो वाचायला. कसं आहे, शाळा बंद आहे तर आता बाजार बी कमी आहे. शाळा चालू झाली की बाजार वाढेल आणि वालच कमी होईल. या बारक्या बाचक्यात पप्पाच्या आणि माझ्या दोन बादल्या टाकले. बारकं बाचकं डायरेक्ट फुलच भरलं. बारकं बाचकं लय नाही, पंधरा किलोच भरते, पंधरा किलोच्या पुढं जात नाही. तीस किलो माल तोडला एक वाजेपर्यंत. मी आणि पप्पा निघाले घरी. लय नाही भाऊ आला ना परत वीस किलो तोडायचं, पन्नास किलोचं टार्गेट धरायचं. मी आणि पप्पा निघालो होतो घरी. पप्पाला म्हणलं नीट बसलाय ना, चला मग. पप्पांनी घरी आल्यावर लगेच गोण्या खाली करून घेतल्या. हातपाय तोंड धुवून लगेच जेवायला बसलो. जेवायला केलं होतं थापुळं आणि चपाती. पप्पा पण इकडं जेवायला बसलो होतो. पप्पांना होता सोमवार, मग पप्पा खात होते खिचडी. जरा वेळ झोपलो. म्हणलं भाऊ तीन वाजता आला ना परत माल तोडायला जायचंय. भाऊ तीन वाजता कामावरून आले, आम्ही निघालो होतो परत वाल तोडायला. भावाला म्हणलं लय नाही, आपल्याला वीसच किलो वाल तोडायचे. वावरात आल्यानंतर पप्पा भावाला दावत होतो की एक बाजू आपली कलांडली. पप्पा म्हणलं ज्या कामाला आलं आपलं ते काम करून घ्या, ते कारण का ते काम नंतर पण होऊ शकतं. मी लगेच इकडं वाल तोडायला सुरुवात केली. मी जर मध्ये काय बोललो ना आपल्यावर जाळून दूर संघच निघतो, त्याच्यामुळे मी कधी मध्ये बोलत नाही. इकडं झालं होतं पावसाचं वातावरण तयार. म्हणलं चला बाबा लवकर घरी, एकदा पावसात भिजलं ना विषयच होऊन जाईन. इकडं पप्पा तर डायरेक्ट गोण घेऊनच पळायला लागला. अहो म्हणलं थांबा पडतान बिडतान घेऊन. मी काय आपलं निवांत चाललो होतं, आपल्याला पण गाय नव्हती. नंतर मी पण चिंगरी उधाळलो.
पप्पा तर डायरेक्ट पाऊस बघून पळतच सुटल्यात. आता लवकर घरी जायला लागत, नाही तर वल्ल झालं ना मागचा दिवस पुढंच येणार रे आजारी पडायला. <laughs> म्हणलं वीस किलो तुटल, वीस किलो माल तुटलाय, पण आता फक्त राहिलाय घरी जायचा माल.
मीन भाऊ निघालो होतो गोण्या घरी घेऊन. पप्पाला म्हणलं होतं तुम्ही जा, पप्पा म्हणले तू जा, तू भिजला तर मोकार सर्दी खोकला व्हायचा. आणि ह्याला म्हणलं तू गाडी सावकाश चालव, पाऊस किती काय आहे ना भिजत जाऊ. घरी पोचल्यानंतर आई पण आली होती. म्हणलं बरं झालं पावसा पाण्याचं तू पण लवकर आली इकडं. भाऊ चालला होता लगेच घरात गोण्या घेऊन वजन करायला. म्हणलं तू वजन कर पहिलं आपलं. भाऊ म्हणला तू वजन कर गुणीचं. पण गुणीचं वजन करताना असा विषय होतो, गुणीचं वजन करतोय का मी माझं वजन करतोय मलाच कळत नाही. मोठं बाचकं एवढं जीव काढतं, बाचकं बारकं एवढं नाही जीव काढत, बारकं बाचकं पंधरा किलोच भरतं. माल खाली वाचल्यावरती पप्पा लगेच निवडायला बसलो होतं, कारण का लाईटीचा काय भरोसा नाही, पाण्या पावसाचा दिवस आहे. पप्पा म्हणले गे लवकर निवडून, मग मी पण निवडायला बसलो. वाल निवडून झाल्यानंतर एकाच जागी शेंगा पडल्या होत्या, मग तेवढे एक जरा पांगून घेतला. वाल निवडून झाली ना वालाचा फुलांचा कचरा होतो, मग त्याच्यासाठी जाडूनच घ्यावं लागतं, कारण का लय राडा होतोय. वालीवरती लगेच मी नाईने झाकण टाकून घेतलं. सकाळपर्यंत ह्याच्यावर झाकण नसलं ना सगळ्या शेंगा सुकून जातात, केलेली मेहनती सगळं पाणी. आम्ही इथं सगळीजणं जेवायला बसलो होतो. मला काही जास्त भूक नसल्यामुळे मी डायरेक्ट वरण भात खायला घेतला होता, कारण का मी मगाशी थोडं खाल्लं होतं. कसं आहे, फेसबुकला जसं सपोर्ट केला तसंच यूट्यूबला बी सपोर्ट करायला विसरू नका. Good night.